हा सासूबाई, मी आता बाहेर जाऊन येते हा. अहो, सगळं करून ठेवलंय स्वयंपाक, फक्त तुम्हाला गरम करून वाढून घ्यायचंय. काय? मी नाही लावणार ना टिकली वगैरे काही. का म्हणजे काय? जीन्स वर टिकली नाही लावत. अगं भवानी, तुला मी जीन्स वर टिकली लाव नाही म्हणत, कपाळावर टिकली लाव, कपाळावर. हे आडणी ते आडणीच राहणार. सासूबाई, तुम्हाला समजत नाही का? जीन्सवर म्हटले म्हणजे जीन्स घातल्यावर टिकली लावू नये. अगं, नवरा काय विकून खाल्ला काय तुम्ही? हा, जीन्सवर टिकली लावत नाही म्हणे. टिकली लाव, तसं घराच्या बाहेर जायचं नाही. सासूबाई, विचारलंय ना नवऱ्याला.